बालाजी टीव्ही चॅनलवर. बालाजी टीव्ही चॅनल, आध्यात्मिक विचारधारा.
बालाजी टीव्ही चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. खरोखर ह्या परिसरामध्ये फिरताना एक असं लोकेशनच्या नजरात असं आलं का प्रहार ही अकॅडमी कुठंतरी जागृत आणि खरोखर असल्यामुळे तुमच्या संग डायरेक्ट आम्हाला संवाद साधायचा. आपण ह्या माजी सैनिक विनोद भाऊ परदेशी हे माझे सैनिक आहेत आणि पुरेपूर ह्या प्रहार अकॅडमीचे जे पण 10वीपासून मुलांनी काय केलं पाहिजे याच्याबद्दल त्याच्या संग चर्चा करत. काय सांगू सर साहेब?
जय हिंद, वंदे मातरम. खरं तर बालाजी टीव्ही चॅनल आणि आपल्या चॅनलचे संपूर्ण सहकार्यांचे मी या ठिकाणी प्रहारच्या वतीने मनापासून धन्यवाद करतो. खरं तर आपण आता विचारलं का 10वी नंतर मुलांनी करायला काय पाहिजे. ॲक्च्युली मी एक शेतकऱ्याचा मुलगा आहे. माझे आई वडील कमर मुळेपर्यंत त्यांनी मेहनत केलेली शेतामध्ये. आम्ही सख्खे दोघं बंधू आर्मीतून रिटायर्ड आहेत. आणि रिटायर्ड असताना आम्ही आदरणीय वंदनीय लोकनायक बच्चूभाऊ कडू यांच्या विचाराने काम करत असतो. मी प्रहार संघटनेचा जिल्हाध्यक्ष आहे आणि रक्तात देशसेवा भरलेली आहे. शेतकरी कुटुंब हा कसा घडायला पाहिजे? खरं तर शेतकऱ्याचा जो आयुष्य आहे ते सदैव कष्टामध्ये जातोय. शेतकरी बांधव सकाळी, रात्री, दुपारी यांचं झोपण्याचं कुठलंही टाइम टेबल नाही आणि निसर्ग साथ देत नाही. कधी अतिवृष्टी होते, कधी दुष्काळ पडतं, कधी मालाला भाव असतो तर त्यावेळेस माल शेतात नसतो आणि शेतात माल असतो त्यावेळेस मार्केटमध्ये माल जास्त आल्यामुळं भाव जास्त भेटत नाही, म्हणून शेतकऱ्याची पिळवणूक त्या ठिकाणी होते. मग हे विचार करत असताना संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जेवढ्या काही अकॅडमी चांगल्या चांगल्या चाललेल्या आहेत किंवा ज्या ज्या चांगल्या चांगल्या अकॅडमी आहेत त्यांच्यातून काही मुद्दे जे कच्चे दुवे आहेत ते पॉईंट आम्ही नोट केले. ते ते पॉईंटमधून अजून चांगलं काय करता येईल फिल्टर करून आम्ही मुद्दे काढून मग ही प्रहार अकॅडमी आम्ही स्थापन केली. आपण सांगितलं का मुलांचं करिअर कसं घडायला पाहिजे. खरं तर वस्तुस्थिती आहे, सगळ्यात प्रथम मोबाईलचा मुद्दा. या कोविडच्या कालावधीपासून शाळेच्याच माध्यमातून मुलांच्या हातात मोबाईल गेलेला आहे. आणि जे विद्यार्थी आहेत, ज्या वयामध्ये त्यांना अभ्यास करायचंय, ज्या वयामध्ये त्यांना फिजिकल फिटनेस करायचंय, ज्या वयामध्ये करिअरची सुरुवात करायची आहे, त्या वयामध्ये त्यांना मोबाईलच्या अधीन झाल्यामुळं मग मोबाईलमध्ये PUBG असतील, खेलो रमी असल, इतर अजून काही गोष्टी आहेत, त्या गोष्टींच्या मुलं आहारी गेलेले आहेत आणि त्या मोबाईलच्या कारणामुळे आईला आई, बापाला बाप सुद्धा म्हणायला मुलं या ठिकाणी परेशान आहेत.
सर, 2 मिनिटं बघा. खरोखर जे जनरली सांगतात मोबाईल हे, आता सर तुम्ही जे मोबाईलचे सांगितलं त्याचे पण तुमच्याकडे जे अकॅडमीमध्ये जे मुलं घडवताना ते मोबाईलचे बदल पण तुम्ही रूल्स त्यांना फॉलो करत असतील ना?
100%. ॲक्च्युली मुलगा या ठिकाणी ॲडमिशन झाल्यानंतर आपल्या अकॅडमीमध्ये बोर्ड लावलेले, या ठिकाणी 100% मोबाईल बंद आहेत. 10वीच्या नंतर 11वी आणि 10वीच्या ह्यामधला जो कालावधी एक वर्षाचा, याच्यात तर मोबाईलचं लांब लांबपर्यंत कुठलाही विषय नसतो, कुठला ऑनलाईन क्लास नाही, काहीच नाही, काहीच नाही. म्हणून मोबाईल आम्ही जमा करतो. ज्या मुलांनी आणलेले आहे त्यांचे मोबाईल देखील आम्ही जमा करून घेतो. काही विद्यार्थ्यांचा ऑनलाईन क्लास असेल, ऑनलाईन फॉर्म भरलेले असतील, ते फॉर्मचे अपडेट बघण्यासाठी जर मुलांना मोबाईल लागत असेल तर आम्ही रात्री 8ला मोबाईल जमा करतो दुपारी 2 वाजेपर्यंत. दुपारी 2 वाजेपासून तर संध्याकाळी 5 वाजेपर्यंत मोबाईल मुलांच्या हातात असतं, कारण तेवढा पिरियड यांचा मुलांचा ब्रेक असतो, रेस्ट असतो, जेवणाचं आणि आरामाचं टाइम कालावधी असते. त्या वेळेमध्ये मुलं आई वडील संबंधित रिलेटिव्ह असतील त्यांच्याशी, मित्रांशी चर्चा करतात. काही ऑनलाईन अभ्यास करायचं असतं, काही ऑनलाईन फॉर्म भरलेले असतात, OTP वगैरे येतात, मेल येतं, त्याच्यासाठी आम्ही ते 2 ते 2.5 तास मोबाईल देत असतो.
सगळ्यात महत्वाचं सर, असं पण एक तुम्हाला विचारतो सर, का आता मी बघितलं एक मुलगी आली, तिची आई वारली, तर ते तुमचं एक सुंदर मी बघितलं, जे होणार ते अकॅडमीच्या रूलनीच होणार, त्याच्यामध्ये काही तुमचे जे रूल्स असतील खूप आवडले. आणि दुसरी गोष्ट तुमचं जे गेट पास असो काय असो, हे असं जे तुम्ही जे सेटअप जो बनवलेला आहे तो खूप असा सेटअप सर बनवलेला आहे. दुसरी गोष्ट, ह्या परिसरामध्ये मी खूप काही अशा अकॅडमी बघितल्या आणि हे आपल्या प्रहार अकॅडमी माननीय तिचे संस्थापक अध्यक्ष बच्चूभाऊ कडू असतील, तुमची इतर टीम असतील, सगळे खूप असं खरोखर. आणि तुम्ही एक माजी सैनिक म्हणून नाही, एक पालक म्हणून पण मुलांचे 24 तास तुमचे कॅमेरेचे फॉलोअर तुम्ही करता, खरोखर आनंद वाटला. आणि अजून सर काहीतरी या मुलांच्या 10वीच्या मुलांना काहीतरी प्रभाव पडण्यासाठी अजून तुम्ही काहीतरी गाईड्स करशाल का?
नक्कीच. महत्वाचा मुद्दा आपण विचारला. खरं तर 10वी नंतर करायचं काय, 10वी नंतर सुरुवात कशी करायची आणि नोकरी कसं यशस्वी आपण नोकरीत होणार, त्याबद्दल मी 1 मिनिटामध्ये तुम्हाला सांगतो. खरं तर आपल्याला मला हे सांगायचंय, 10वी नंतर 11वी 12वी मुलं रेग्युलर करतात. आणि आजच्या ह्या भयंकर परिस्थितीमध्ये आपण बघतो, कॉलेज आणि शाळांची परिस्थिती अशी आहे, तिथं फक्त प्रेझेंटी घेतात.
बरोबर आहे सर.
आणि इतर गोष्टी सांगण्याची गरज नाही. आणि मग कॉलेज आणि क्लास याच्यामध्ये विद्यार्थ्याला बसणं कॉलेज करून बंधनकारक पाहिजे, परंतु इथं बंधनकारक नाही. मुलगा कधीही येऊ शकतो, कधीही बसू शकतो, आला तरी चालल, नाही आला चालत तरी चालल. मग हा जो 2 वर्षाचा कालावधी, 10वी त्यानंतर 11वी आणि 12वी, या कालावधीमध्ये प्रत्येक शेतकरी बांधवाने आपल्या मुलाला अकॅडमीला टाकायला पाहिजे.
वा.
अकॅडमीमध्ये घेत असताना सायन्स घ्यायचंय का आर्ट घ्यायचं कॉलेज, ते पण मी या ठिकाणी सांगतो. विद्यार्थी 70%, कमीत कमी 70% जर असेल आणि त्याला इंजिनिअरिंग आणि डॉक्टर बनायचं असेल, मेडिकल साईडने जायचं असेल, त्यांनी सायन्स घ्यायला पाहिजे, अन्यथा त्यांनी आर्ट्स घ्यायला पाहिजे.
बरोबर आहे.
मित्र, मला एकच सांगायचं या आपल्या बालाजी चॅनलच्या माध्यमातून का माझ्या शेतकरी बांधव असेल, शेतमजूर असेल किंवा दुर्बल घटक असेल, कुठल्याही परिवाराच्या मुलाला 10वी पास झाल्यानंतर अकॅडमी जॉईन करायला पाहिजे. प्रहारच जॉईन करावा असा हा उद्देश नाही.
वा.
प्रत्येक पालकाचा विचारधारा वेगवेगळी असतील, विचारधारा वेगळी असल्यामुळे आपण बंधनकारक ठेवत नाही. परंतु 10वी नंतर आपण कोणत्या कोणत्या कोर्स करू शकतो ते मी मला या ठिकाणी सांगायचंय. उदाहरणार्थ आमच्या आदरणीय वंदनीय बच्चू कडू साहेब तसेच संस्थापक अध्यक्ष आदरणीय संतोषजी पवार साहेब यांच्या विचाराने आम्ही काय केलंय, आता आपण हे बघू शकतो का मुलगा 10वी पास झाल्यानंतर 11वी 12वी आपल्या प्रहारला ऍडमिशन घेऊ शकतो. आपली लोकनायक बच्चू कडू ज्युनियर कॉलेज ही कॉलेज आहे, ही बिल्डिंग आपण बघू शकता. आणि याच्यामध्ये 11वी 12वी होणार, यांचे क्लासेस पण चालणार. आणि आपण नोकरीसाठी करिअरसाठी कोणत्या कोणत्या कोर्स करू शकतो ते मी या ठिकाणी आपल्याला सांगतो. खरं तर 10वी नंतर 11वी 12वी ह्या 2 वर्षाच्या कालावधीमध्ये सेंटर गव्हर्नमेंट आणि स्टेट गव्हर्नमेंट, म्हणजे स्टेट गव्हर्नमेंट आणि सेंटर गव्हर्नमेंट, केंद्र शासन आणि राज्य शासनाच्या माध्यमातून होत असणाऱ्या नोकऱ्या. आणि ह्या नोकरीमध्ये आपल्याला मला एकच सांगायचंय, आर्मी असेल, फोर्स असेल, नेव्ही असेल, स्टाफ सिलेक्शन असेल, फॉरेस्ट विभाग असेल, आरोग्य विभाग असेल आणि स्पर्धा परीक्षा, विविध प्रकारचे कोर्स अवेलेबल आहेत. याच्यामध्ये ट्रेड्स वेगवेगळे असतात, कारण जसं आपण म्हणतो पाचही बोटाचे साईज एकसारखी नसते, लहान मोठी असते. तसंच या धर्तीवर, या महाराष्ट्राच्या भूमीवर प्रत्येक विद्यार्थ्याची मानसिकता वेगवेगळी आहे.
वा.
प्रत्येक विद्यार्थी कमी आहे कोण जास्त आहे. काही विद्यार्थी फिजिकलमध्ये चांगले आहेत तर काही विद्यार्थी माइंडमध्ये हुशार आहेत, थेअरीमध्ये हुशार आहेत. म्हणून आपल्याला हेच सांगायचं आहे आता उदाहरणार्थ आर्मीमध्ये ट्रेड्स आहेत. ते ट्रेड्स 12वीवर पण आहे, 10वी पासवर पण आहे, 10वी नापासवर पण आहे, 8वी पासवर पण आहे, 7वी पासवर पण आहे. उदाहरणार्थ ट्रेड जे सांगतो मी तुम्हाला, आर्मीमध्ये टेक्निकल असेल, clerk, GD, nursing assistant, tradesman. पोलीसमध्ये police constable, चालक आहे, जेल पोलीस आहे, लोहमार्ग आहे आणि त्याचबरोबर राज्य उत्पादन शुल्काच्या काही जागा आहेत दारूबंदी खात्यामध्ये, तिथे जागा आहे.
बरोबर आहे, अगदी बरोबर.
SRPF आहे. आणि तेच करत असताना सर आपल्या माहितीसाठी सांगतो, आपण जर स्टाफ सिलेक्शनचा जर विचार केला, स्टाफ सिलेक्शन त्याच्यामध्ये CISF असेल, BSF असेल, ITBP असेल, आसाम रायफल असेल आणि मग इतर भरपूर काही गोष्टी आहेत. मग सिव्हिलियनमध्ये LDC, UDC, MTS, म्हणजे LDC मध्ये lower division clerk, upper division clerk, LDC असं म्हणतो आपण, MTS multitasking, विविध प्रकारचे कोर्स आहेत. अग्निशामन दल आहे, त्याच्यामध्ये पेपरच होत नाही. अग्निशामन दल याच्यामध्ये पेपरच होत नाही, फक्त फिजिकल स्ट्रॉंग पाहिजे.
वा.
म्हणजे विविध प्रकारचे कोर्स आहेत. आमचं मोटो एकच आहे, आम्ही तुमच्या योग्यतेला आकार देतो. मित्रांनो, आपल्या योग्यतेला आकार कसं द्यायचा, आपल्यात योग्यता आहे, पण आम्हाला योग्य वेळेवर योग्य मार्गदर्शन करून तुमच्या योग्यतेला आकार द्यायचं काम आमचं आहे. ज्या पद्धतीने एक कुंभार मातीला घडवतो, मग ते माठ असेल, सुरई असेल.
घडवतो,
उदाहरणार्थ विद्यार्थ्यांना मी सांगतो, आपल्याला बनायचं काय ते आपल्या हातात आहे. उदाहरणार्थ सुरई बनवली किंवा माठ बनवलं, तीच माती, तोच माठ आणि पाणी थंड करतो आणि जो पिणार आहे त्याची आत्मा शांत करतो.
अगदी बरोबर.
आणि त्याच पद्धतीने त्याच मातीने जर चिलम बनवलं तर चिलम मध्ये आपण आग टाकतो, स्वतः चिलम पण जळते आणि समोरच्या माणसाला पण जळते, नुकसान करते. म्हणून आपली वैचारिकता कशी आहे, मानसिकता कशी आहे ते महत्वाचं आहे. आणि हे करत असताना प्रहारमध्ये आल्यानंतर सगळ्यात पहिले म्हणजे आम्ही अनुशासन म्हणजे डिसिप्लिन. जोपर्यंत विद्यार्थ्याला डिसिप्लिन लागत नाही, आई काय, वडील काय, भाऊ काय, बहीण काय, किती कष्ट करतात आपल्यासाठी, पैसे किती कसं खर्च करतायत.
खरोखर अंगाला शार्प आलं असं सुंदर विश्लेषण तुम्ही करता असताना खरोखर तुम्ही एक माजी सैनिक म्हणून, एक पालक म्हणून पण करतात. आणि तुम्ही मी ज्या खूप काही असे अकॅडमी बघितले असेल सर, गॅरंटीबाज एकच प्रहार अकॅडमी असे तुम्ही शाश्वतीने लोकांपर्यंत ते मांडण्याचं काम करतात. खरोखर वेळोवेळी सर तुम्ही असंच आपले मुलं, शेतकरी बांधवांचे जे मुलं असतील, कष्ट करू असेल, असंच तुम्ही त्यांना सहकार्य करा. आणि खरोखर तुम्ही इतका वेळ आम्हाला आमच्या बालाजी टीव्ही चॅनलला दिला, खूप खूप धन्यवाद. बालाजी चॅनल, सोमनाथ भगत, मुंबई.
चिंगारी जिद से जुनू तक है जाना, हर कतरा बोल रहा.
मैं लड़ जाना, मैं लड़ जाना, है लहू में एक चिंगारी, जिद से जुनू तक है जाना, हर कतरा बोल रहा. मैं लड़ जाना, मैं लड़ जाना, है लहू में एक चिंगारी, जिद से जुनू तक है जाना, हर कतरा बोल रहा. छल्ला सिर ते बन के कफन जद तुरिया, तन के मौत नू वाजां मारे वे थर थर कंबदे सारे. छल्ला सिर ते बन के कफन जद तुरिया, तन के मौत नू वाजां मारे वे थर थर कंबदे सारे.
हम तो बटमालू में अखरोट का बिजनेस करते हैं।
उरी हमले में कौन कौन शामिल था? और मुझे नाम चाहिए.
ये दिल की मशालें जोश से जला के, जलती लपटों को हमने हाथों में है थाम लिया. है वो कर जाना के सारा जमाना फिर देगा मिसालां यारों, सबको अपने नाम दिया. ओ मैं लड़ जाना, मैं लड़ जाना, है लहू में एक चिंगारी, जिद से जुनू तक है जाना, हर कतरा बोल रहा. छल्ला सिर ते बन के कफन जद तुरिया, तन के मौत नू वाजां मारे वे थर थर कंबदे सारे. ओ छल्ला सिर ते बन के कफन जद तुरिया, तन के मौत नू वाजां मारे वे थर थर कंबदे सारे.
उन्हें कश्मीर चाहिए और हमें उनका sir. Are you ready, boys? Yes, sir. How's the josh? How's the josh? जय हिंद.
मैं लड़ जाना, मैं लड़ जाना, जिद से जुनू तक है जाना. मैं लड़ जाना, मैं लड़ जाना, जिद से जुनू तक है जाना. मैं लड़ जाना, मैं लड़ जाना. छल्ला सिर ते बन के कफन जद तुरिया, तन के मौत नू वाजां मारे वे थर थर कंबदे सारे. छल्ला सिर ते बन के कफन जद तुरिया, तन के मौत नू वाजां मारे वे थर थर कंबदे सारे.